च्या माध्यमातून एकच मागणी आहे की त्वरित याच्यावर एक एस आय टी कमिटी स्थापन करून या महाराष्ट्रात ज्यांनी बोगस जात वैधता प्रमाणपत्र घेतलेली आहेत त्यांना बाहेर काढून विजा अप्रवर्गातील खऱ्या लोकांना न्याय मिळवून देण्यात यावा.
म्हणजे यामध्ये कोण कोण अधिकारी आहेत?
याच्यामध्ये बुलढाण्याचे बरेचसे अधिकारी म्हणजे मनोज मेरत आहेत, गुलाबराव खरात सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत.
अं, याचा मेन आका कोण असणार?
याचा मेन आका म्हणजे हे जे षडयंत्र चालते तर हे सगळ्यात जास्त प्रमाणपत्र बुलढाणा, जालना, त्याच्यानंतर औरंगाबाद, धुळे या जात पडताळणी समितीतूनच निर्गमित झालेली आहे.
पूजा खेडकरच्या धर्तीवर असे काही लोक आहे का I S I P S जे बोगस व्हॅलिडिटीमध्ये आहे?
हो आहेत.
कोण कोण येते?
चरणसिंग राजपूत म्हणून आहेत. त्याच्यानंतर बुलढाण्याला जे अधिकारी होते दुबे साहेब ॲडिशनल कलेक्टर, ते सुद्धा बोगस जात वैधता प्रमाणपत्र घेतलेलं आहे. आणि राजकीय क्षेत्रातून जर पाहिलं तर जयकुमार रावळ साहेबांच्या आईंनी जे आता अनापोज निवडणूक जिंकलेली आहे त्यांचं सुद्धा जात वैधता प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्र बोगस आहे.
यातील तुम्ही जे आता नावं सांगितले ते काही सेवानिवृत्त आहेत, तर आता सध्या जे सेवेमध्ये कार्यरत आहेत प्रशासकीय, असे कोणते नाव आहेत?
मनोज मेरत आणि गुलाबराव खरात आणि हे बुलढाण्यालाच आहेत आणि अकोल्याला वाट म्हणून उप आयुक्त म्हणून आहेत जात पडताळणी समितीला.
कुठलं,
मनोज मेरतने कशा प्रकारे हे भ्रष्टाचार केला आहे, काय सांगा?
यांनी सरळ सरळ जात वैधता प्रमाणपत्राच्या विक्रीच केलेली आहे.
कशी केली?
कितीमध्ये, कसं काय,
त्यांचं क्वालिटी पाहून आहे, शिक्षणासाठी एक लाख रुपये, नोकरीवर असेल तर पंधरा लाखापर्यंत डील केलेली आहे.
किती माया जमवली असेल असं तुम्हाला?
तेवीस कोटी रुपयाची माया आतापर्यंत माझं कॅल्क्युलेशन आहे जात प्रमाणपत्राच्या हिशोबानुसार.
कोण जमवली आहे ही माया?
मनोज मेरत.
ओके.
हे बघा, मी या जात प्रमाणपत्र पडताळणी समितीत संशोधन अधिकारी म्हणून काम करत आहे आणि संशोधन अधिकारी हा एक समितीच्या तीन सदस्यांपैकी एक असतो आणि समितीचं काम हे अर्धन्यायिक स्वरूपाचं असतं आणि तीन सदस्य मिळून शासनाचे विविध आदेश आणि जात पडताळणीचा कायदा याच्यानुसार निर्णय घेतात. त्याच्यामुळं हे या आरोपात कोणत्याही प्रकारचं तथ्य नाही असं माझं म्हणणं आहे. आणि त्यांनी जर म्हणले की एवढे पैसे कमावले, त्यांनी मला तेवढे पैसे शोधून दिले तर मी त्यांचा आभारी राहील.
सर, तेव्हा तुम्ही संशोधन अधिकारी नव्हते का जेव्हा हे सगळं प्रकरण समोर आलं तेव्हा?
नाही, हे त्यावेळी मी नाही, मी दोन हजार वीसपासून इथं कार्यरत आहे आणि सध्याच्या परिस्थितीत मी जात प्रमाणपत्र पडताळणी समिती अकोला येथे प कार्य हे कार्यरत असून माझ्याकडे बुलढाणा येथील अतिरिक्त प्रभार आहे.
ते म्हटले नऊ वर्षापासून.
एखाद्या बाजारात प्रमाणपत्र वाटतात त्याप्रमाणे तुम्ही प्रमाणपत्र वाटल्याचा आरोप आहे.
साहेब, हे जात पडताळणी समितीचं कार्य हे पूर्णतः ऑनलाईन आहे आणि त्याच्यामुळं ते अर्जदार ऑनलाईन अर्ज सादर करतात आणि त्यांना ऑनलाईन त्यांच्या मेलला व्हॅलिडिटी जाते. त्याच्यामुळं त्यांना व्हॅलिडिटी वाटायचा आणि नेऊन द्यायचा असा कुठलाही प्रकार हा शक्यच नाही.
सर, तुमच्यावरच का असा रोख आहे त्यांचा? म्हणजे आता संशोधन अधिकाऱ्यां अधिकारी यांची यामध्ये त्यांची भूमिका असते. तुम्ही.
कदाचित त्यांना जात पडताळणीच्या कायद्याबद्दल माहिती नसावी की स समिती देते निर्णय आणि त्याच्यामुळं त्यांनी असा आरोप केला असू शकतो. त्याच्याबद्दल मी जास्त सांगणं काही उचित होणार नाही.
Okay sir.